बोला की सासूबाई, काय म्हणताय? हा, चहा केलाय.
चहा केलाय का ग सुनबाई? सासऱ्यांना आणून दे तुझ्या.
हो, मामाला देते आणून. हो हो, आणून लगेच आणून देते.
हा, आणून दे मामाला चहा. चांगली भेटली बाई सुनबाई मला.
ठीक आहे मामा, चहा.
हा, दे दे.
सासूबाई, भाजी कशाची करू?
हा, भाजी बाई वांग्याची कर.
वांग्याची का? बरं बरं बरं.
हा, भरलं वांग कर.
भरलं वांग का?
हा.
हो हो, करते.
हा,
हो हो, चालेल. चपाती करू का भाकरी? बरं बरं.
भाकरीच कर, मामा भाकरी खात्यात.
हा, भात किती लावू? अर्धी वाटी, एक वाटी?
अर्धी वाटी लाव, अर्धी वाटी. मामा खायनात तुझे भात.
हो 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 हो, चालेल चालेल, लगेच करते.
हा, चांगली भेटली बाई मला सुनबाई.
सासूबाई, झाला स्वयंपाक सगळा. तुम्ही थांबा थांबा थांबा, ते द्या इकडं.
राहू दे ग सुनबाई.
तुम्ही कशाला झाडताय?
अगं राहू दे की, करते की मी.
मी झाडते ना.
अगं काम बिम करत राहू.
नाही नाही, अहो तुम्ही वरी बसा, एक तर गारट आहे, थंडी आहे. वरती बसा, वरती बसा. नाही नाही, मी झाडते, झाडते.
अगं असू दे ना, काय होतंय त्याला.
अहो सासूबाई, तुम्ही आता पत्र केले ना, मी आता करते ना.
तू काय म्हणत होतीस बोल की.
स्वयंपाक सगळं झालाय.
हा,
हा, ते मामांजीला जेवायला द्यायचं का?
नाही अगं दुपारी दे, दुपारी. आता एवढ्या लवकर खायना ते.
दुपारी का? हो हो, चालेल. पण सासूबाई, तुम्ही परत झाडू नका बरं का.
हा
मी झाडते, घरातले कामं मी सगळे करते.
हा, बरं बरं. हा बरं. अगं करत राहायला पाहिजे बाई घरातली कामं, झाडून पुसून एक काय जे कामं होती ते करावं लागते.
अहो पण तुम्ही आता पत्र केले ना हो, आता मी आले ना, मी करते. तुम्ही कुठल्याच कामाला हात लावू नका.
बरं बरं बरं.
हो, मी करते, असू द्या.
हा हा, कर ना कर ना.
सासूबाई, अहो ते तुम्ही कशाला करताय? मी करते ना. अहो तुम्ही काहीच काम करत जाऊ नका, मी करते ना सगळं. तुम्ही कशा सोडा ते. अहो मी करते, तुम्ही नका काही कामं करू. अहो तुम्ही काहीच कामं करू नका. आता पत्र केलं ना तुम्ही, मी करते सगळं. तुम्ही फक्त मला सांगत जा, चहा पाहिजे, जेवण पाहिजे, काय पाहिजे ते सांगत जा हो. मी सगळं काम करते. तुम्ही अजिबात कुठल्या कामाला हात लावू नका. अहो मी म्हणते, आता घरातली कामं बिमं झाल्यावर तर दुपारचा वेळ असतो ना माझ्याकडे, तर म्हणलं कॅम्प्युटरचा क्लास लागू की म्हणते हो सासूबाई.
बघ सुनबाई, तुला राग येऊन देऊ नको. आमच्या घरामध्ये की नाही सुना का बाहेर कुठल्या कामाला काय शिकायचं म्हणले की जात नाहीत बघ.
बरं बरं, तुम्ही म्हणाल तसं.
हा, त्याच्यामुळं घरातलं जेवढं होईन तेवढं कर बाई तू.
हो हो, चालेल चालेल चालेल.
हा, बाहेरचं काय नको ध्यानात घेऊ आता तू.
सासूबाई ऐका ना, ती माझी छोटी बहीण आहे ना, ती माझी साडी मागत होती, मी तिला देऊ का?
नको ग, तसं साड्या बिड्या द्यायच्या नाही, एकमेकाच्या साड्या घालायच्या पण नाहीत, चांगल्या नसतात तसं घालायचं. हा, कोणाला काय कोणाला काय आजार असतो, त्याच्यामुळे घालायचं नाही तसं, नको देऊ.
हो, तुम्ही म्हणाल तसं.
हा, ठेवून दे कपाटात.
चालेल. ओ मामाजी, धरा इथं चहा. हा, अरे आवरा रे, उशीर होतोय, शाळेत जायचंय, उशीर होतोय, आवर बरं लवकर. बाई साधे ह्या पोरांना ना कपडे पण घेता येत नाहीये. हे हे धर कपडे. हा धर. अरे आवरा रे लवकर लवकर, आवरा लवकर लवकर. हा करते, गाजराचा हलवा करते, पटकन आवर, शाळेत जायला उशीर होते. काय हो सासूबाई, काय झालं तुमचं?
सुनबाई, ती भाजी कशाची केस विचारायला ती वांग्याची खाय ना ग म्या.
भाजी बाई वांग्याची केली.
हा, ती गुडघे घोटे लय दुखले आहेत ग म्हणजे.
आता तुम्हाला नाही चालतं काय? तुम्हाला दुसरी एक भाजी करणार नाही. हा, गुडघे गोटे दुखलाय, वांग्याच्या भाजीला काय बोलायले?
आणि काय ग माय सुनबाई.
खाऊन घ्या. तर सगळ्याचं सगळं करत बसून मला काय दुसरं काय कामधंदे आहेत की नाही? हा, मला बी ते कपडे शिवायचे आहेत. चांगलं म्हणलं होतं माय लग्न झालं तेव्हा कॅम्प्युटरचा क्लास शिकतो जरा, मला काहीतरी कुठला तरी जॉब चांगला मिळेल म्हणून म्हणलं होतं. करून दे नाही गेल्या. तुमचं तुम्ही करून खा, तुम्हाला पण हात आहेत, तुम्हाला देवाने हात दिल्यात.
आम्ही काय करणार आलो काय नवीन नवीन?
सगळीकडे मी कुठं कुठं बघ बघत बसू.
हा, एक काम करून देत नव्हती सा. हा.
तेव्हा नवीन होतो हा, तेव्हा काही लेकरं विकरं नव्हती. हा, आता दोन दोन लेकरायचं, नवऱ्याचं, तुमचं, सासऱ्याचं, सगळ्याचं करायचं म्हणताय ना.
आम्हाला आयतं खाऊन सवय केली सा. आता आम्हाला हातपाय उचलायत की आता आमच्या म्हातारपणामध्ये करायचं तेव्हा तर करून दिलं नाही.
70 वेळा जरी चहा दिला ना ह्यांचं काही मन भरत नाही का बाई. 70 वेळा चहा कर, चहा कर, उठसूट चहा कर, दुपारी चहा, संध्याकाळी चहा, आदल्यामध्ये चहा, दुपारी चहा, संध्याकाळी चहा. कुठं संध्याकाळी 9 वाजता कोणी चहा पितो?
ए ज्योती, जरा गरम गरम चहा दे ग.
हा, एक काम करा, हा उठून बसा, गरम गरम पात्रच होते नरड्यात.
गरम गरम आण फक्त.